आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलालदादा देवरे गेल्या 25 ऑगस्ट ते 9 सप्टेंबरपर्यंत अभिलालदादा स्वतः सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी आणि माझे लाडके भाऊ लाडक्या बहिणी यांच्या रोजगारासाठी अन्नत्याग 16 दिवस उपोषण केलं. परंतु राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाचे प्रधानमंत्री राष्ट्रपती यांनी माझ्या उपोषणाकडे दुर्लक्ष केलं, प्रशासनाने दुर्लक्ष केलं. आम्हाला मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षण 11 महिने म्हणजे 334 दिवस मी स्वतः जिल्हा परिषद शाळा सुटरेपाडा इथं वर्ग शिक्षक म्हणून इयत्ता तिसरीचा वर्ग सांभाळला. मला 6 महिन्यांतच परमानंट करू असं एकनाथ शिंदे साहेब बोलले होते. देवेंद्र फडणवीस साहेब एका वर्षापर्यंत तुम्हाला आम्ही राज्य शासनाकडनं देऊ मानधन, त्यानंतर तुम्हाला त्या आस्थापनाकडनं मिळेल, तुम्हाला त्या आस्थापनावर परमानंट करू असं बोलले होते. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 3.5 कोटी तरुणांना रोजगार देण्याचा शब्द प्रधानमंत्री देतात. 10 लाख तरुणांना रोजगार देण्याचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शब्द देतात. 1,34,000 तरुणांना त्यांनी प्रशिक्षण दिलं. मग आता प्रशिक्षण नंतर आम्ही करायचं तरी काय? 11 महिने मी काम केलं, मला रोजगार द्या, मी भीक मागत नाही. मी भारतीय राज्यघटनेच्या संविधानानुसार कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 21, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर आणि वस्ती शाळेच्या तरुणां 12वी आणि पदवीधर तरुणांना जर त्यांना झेडपीत रूपांतर करून त्यांना वर्ग शिक्षक म्हणून केलं तर त्या आधारावर मी नोकरी मागत आहे, रोजगार मागत आहे. जर हा शासन रोजगार देऊ शकत नाही तर मी कोर्टात जाईल, एवढंच काय मी जनतेत जाईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला शब्द यांनी पूर्ण केला नाही म्हणून यांना स्थानिक स्वराज्य म्हणजे जे निवडणूक आहे, विधानसभा त्यावेळेस असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, प्रत्येक वेळेस मी यांनी खोटं बोललं असं मी जगासमोर आणेन आणि माझा रोजगार घेतल्याशिवाय मी इथं थांबणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.